ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कोहळा हे फळ घरात, दुकानात दृष्ट लागू नये म्हणून लावतात. तर काय आहे या कोहळ्याचे महत्त्व, चला तर जाणून घेऊया. घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे संरक्षण किंवा रक्षण करण्यासाठी कोहळा हा लावला जातो. कोहळा लावण्याची योग्य पद्धत म्हणजे कोहळा आणताना देठ असलेला आणावा. आणल्यानंतर कोहळा स्वच्छ धुवावा. त्याच्या दोन समोरासमोरच्या बाजूला ओम व स्वस्तिक काढायचे असते. स्वस्तिक कुंकवाने काढावे व ओम हा अष्टगंधाने काढावे. त्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढावी. त्यानंतर कोहळा देवाजवळ ठेवून त्याची पूजा करावी. पूजा करताना हळद, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती लावावी. त्यानंतर प्रार्थना करताना घरात असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी प्रार्थना करावी आणि घरात व घराबाहेर ते कोहळे शिंगाळ्यात टांगावे. कोहळा टांगल्यानंतर कधीकधी आठ दिवसाच्या आत खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता ही संपलेली असते. अशा वेळी कोहळा सडतो, त्यातून पाणी गळते. असे ज्यावेळी होते तेव्हा कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यावा. पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर खराब होतो, जर अशुभ ऊर्जा जास्त साठली असेल तरच. नंतर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळही टिकतो. तरी पण जर सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळीची अमावस्या यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी बदलावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी तो लावावा व एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेर लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या बाळगून आली असेल तर ते मनातले भाव निगेटिव्हिटीमध्ये बदलता व त्याचा परिणाम घरात घरातील व्यक्तींवर हा होतो. चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, प्रगती होत नाही, तसेच बाहेरची बाधा इत्यादी परिणाम करत नाही. एक कोहळा घरात, दुकानात व एक बाहेर टांगावा, म्हणजे बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा तिथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारांवर परिणाम करतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.